मुळात शिक्षण ही सध्या काळाची गरज झाली आहे. तर त्याच्यामुळे पूर्वीचा जो काळ होता की जिथं शिक्षणासाठी तेवढा वाव नव्हता, म्हणजे खेड्यापाड्यांमध्ये जर आपण बघितलं तर शाळा कॉलेजेस फार कमी होते आणि लांब लांबपर्यंत आपल्याला शिक्षणासाठी जावं लागायचं, किंवा स्त्रियांचा ज्या पद्धतीने त्यावेळी शिक्षणात तेवढा वाटा नव्हता तसाच पुरुषांचंही प्रमाण म्हणजे जुन्या काळामध्ये कमी होतं. पण आत्ता बघायला मिळतंय आपल्याला सगळी गावखेडी ही शिक्षणाच्या सगळ्या क्षेत्रांनी जोडली गेलेली आहेत आणि शिक्षण ही काळाची गरज बनली आहे किंवा कॉम्पिटिशनच्या युगामध्ये शिक्षणाशिवाय पर्याय नाही असंही आपण म्हणू शकतो. त्याच्यामुळे जर तुमची मुलं शिकत असतील, भले ती छोट्या वर्गांमध्ये शिकत असतील किंवा डिग्री, डिप्लोमा किंवा मास्टरेट असे काही कोर्स करत असतील, तर त्यांच्या पत्रिका जर तुम्ही दाखवल्या नसतील तर त्यांच्या पत्रिका दाखवून घ्या. कारण पत्रिका हे तुमचं फार महत्त्वाचं कोष्टक आहे, जी लग्न कुंडली ज्याला आपण म्हणतो, की ते तुमच्या आयुष्याची दिशा ही तुम्हाला दाखवणार आहे. पत्रिकेत असे कोणते योग असतात की जे शिक्षणविषयक फार महत्त्वाचे असतात. मुळात शिक्षणासाठीची जी महत्त्वाची दोन स्थानं बघितली जातात ते म्हणजे पंचम स्थान आणि भाग्यस्थान. पंचम स्थान हे तुमचं पदवीपर्यंतचं शिक्षण आणि भाग्यस्थान हे तुमचं पदवीनंतरचं म्हणजे मास्टरेट किंवा त्याच्यापेक्षाही जर काही ॲडव्हान्स कोर्सेस असतील तर त्याच्यासाठी आपण भाग्यस्थान बघतो. चतुर्थ स्थानाचाही तेवढाच रोल पत्रिकेमध्ये शिक्षणासाठी आहे, कारण प्राथमिक शिक्षण हे आपण चतुर्थ स्थानावरनं बघतो. या स्थानातले ग्रह किंवा या स्थानामधले जे ग्रह आहेत ते कोणत्या नक्षत्रामध्ये बसले आहेत, या स्थानांवरती कोणत्या ग्रहांची दृष्टी आहे किंवा या स्थानांचे भावेश हे पत्रिकेमध्ये कोणत्या प्रकारचे योग निर्माण करतायत हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे हे सगळे चांगले असणं किंवा चांगल्या स्थितीमध्ये असणं तर ते आपल्याला आपल्या शिक्षणातले अडथळे कमी करण्यासाठी मदत करतात. नक्कीच बघूयात आपण. मनस्वी यांची पत्रिका माझ्यासमोर आहे आणि जर आपण पत्रिका बघितली तर ही मीन लग्नाची आणि कर्क राशीची पत्रिका असून पुष्य नक्षत्रातल्या चौथ्या चरणावरचा यांचा जन्म आहे. ज्या पद्धतीने मी मगाशी म्हटलं की आपल्याला पंचम स्थान फार महत्त्वाचं आहे, कारण या विचार करतायत तर पदवी शिक्षणाचा करतायत. त्याच्यामध्ये आपण पंचम स्थान बघितलं तर पंचम स्थानामध्ये आपल्याला कर्केचा चंद्र म्हणजेच काय तर स्वराशीचा चंद्र आपल्याला बघायला मिळतोय. दुसरी जर गोष्ट बघितली तर आपल्याला काय दिसतंय तर भाग्यस्थान जे आहे तर भाग्यस्थान हे वृश्चिक राशी आहे. अष्टम स्थानामध्ये तुळेचा केतू आहे. व्ययस्थानामध्ये जर बघितलं तर कुंभेचा शुक्र, सूर्य, बुध आणि हर्षल असे ग्रह आपल्याला विराजमान दिसत आहेत. त्यानंतर लाभस्थान जर बघितलं तर तिथं नेपच्यून विराजमान आहे. दशम स्थानामध्ये मंगळ आणि प्लुटो हे धनुराशीमध्ये विराजमान आहेत. तर आपल्याला इथं दिसतंय की जरी मंगळ हा दशम स्थानामध्ये असेल तरी त्याची जी दृष्टी आहे, आठवी दृष्टी, ती आपल्याला पंचम स्थानावरती बघायला मिळते. मंगळाचा आणि चंद्राचा लक्ष्मी योग हा पंचम स्थानामध्ये कर्क राशीत आपल्याला बघायला मिळतोय.
रवी मंगळ हा पत्रिकेमध्ये लाभयोग दिसतोय. पंचमेश चंद्र आणि गुरु हे सुद्धा जर पत्रिकेमध्ये बघितलं तर ते आपल्याला लाभयोगामध्ये बघायला मिळत आहेत. सर्जरी रिलेटेड जे हे योग आहेत, म्हणजे ती आत्ता विचारते आपल्याला की माझं मेडिकल शाखेतून शिक्षण कसं राहील आणि त्याच्यात चांगले योग आहेत का पुढं करिअरसाठी, तर नक्कीच योग चांगले आहेत. सर्जरी रिलेटेड जर त्यांनी पुढं म्हणजे त्यांना जी मास्टरेट करायची आहे, जे MS करायचं आहे, ते सर्जरी रिलेटेड केलं तर त्याच्याही, कारण मंगळ जो आहे हा दशम स्थानात म्हणजे कर्मस्थानात आहे आणि तिथंच प्लुटोसुद्धा आहे, तर हे योग सर्जन, उत्तम सर्जन होण्यासाठी फार फलदायी आहेत. तर आता तुमचं जे डिग्री शिक्षण आहे ते तर तुम्ही कंप्लीट करा, त्याच्याबरोबर ज्या ज्यावेळी तुम्हाला पत्रिकेत अजून काही मार्गदर्शनाची गरज पडेल तर तुम्ही आमच्या पुणे आणि मुंबई ऑफिसला प्रत्यक्ष भेटीसाठी येऊ शकता.